विकसित भारत संकल्प यात्रेची गाडी लाखणी तालुक्यातील केसलवाडा पवार येथे आली असता अधिकारी गैरहजर असल्याचे समजताच खासदार सुनील मेंढे यांनी अधिकाऱ्यांची चांगलीच कानउघडणी केली. भंडारा जिल्ह्यातील लाखणी तालुक्यातील केसलवाडा पवार येथे विकसित भारत संकल्प यात्रेची गाडी आली होती. असे असतानाही अधिकारी गैरहजर होते, तर खासदार सुनील मेंढे अचानक केसलवाडा पवार या गावात पोहोचले तेव्हा तालुका स्तरावरचे बडे अधिकारी गैरहजर होते. यावेळी खासदार सुनील मेंढे यांनी अधिकारी यांना चांगलेच धारेवर धरले. लोकांचे काम करायचे नसेल तर घरी बसा असा सल्ला देत खासदारांनी अधिकाऱ्यांची चांगलीच कानउघडणी केली. गावकऱ्यांनी सुद्धा अधिकारी काहीच काम करत नाही व काम चुकारपणा करतात अशा प्रकारचे गराणे सुद्धा खासदार सुनील मेंढे यांना सांगितले. यावेळी खासदार सुनील मेंढे यांनी संबंधित विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन करून गैरहजर राहणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाईच्या सूचना सुद्धा केल्या आहेत.
तुम्हाला काय अधिकार आहे? काय चांगली कोण सांगेल इथे? कार्य अधिकारी कोण आहे इथे?
लांजीवर.
काय त्यांचं कोणती गोष्ट आहे?
विस्तार अधिकारी पंचायत.
कशाचे?
पंचायत.
सगळं तुम्ही असंच खालचे लोक पाठवता का?
नाही सर, आम्ही आता प्रत्येकांना म्हणजे साहेबांनी डेप्यूट केले आहे सर. आज यांच्या
नाही नाही, प्रत्येकाने म्हणजे काय? म्हणजे साहेबांनी म्हणजे काय? कोणत्या साहेबांनी केलं आहे?
बीडीओ साहेबांनी.
त्याने काय झोपायला लागले का ते?
ते भंडाऱ्याला साहेब.
बरं, हे काम आहे, हे कोणाचं काम आहे मग? सरकारचं? माझं काम, घरचं काम, माझ्या घरचं काम होतं का की माझ्या घरचं काही आहे?
एक एक अधिकाऱ्याला एक एक दिवस डेप्यूट केला आहे सर त्यांनी. आज भंडारकरजी.
एकच कार्यक्रम आहे ना आज एका दिवशी?
नाही, दोन ठिकाणी आहे सर. लाखोरीला.
तालुक्यात एकच ठिकाणी आहे. या तालुक्यात एकच ठिकाणी आहे.
दोन ठिकाणी.
नाही सर.
दोन ठिकाणी कसं एका तालुक्यात?
नाही सर, आता म्हणजे आजच्या प्रोग्रामसाठी यांना हे केलं होतं, म्हणजे असं एक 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 अधिकारी लावले आहेत प्रत्येक डे बाय डेला.
आणि आरोग्याचा कोण अधिकारी आहे? किती वाजता?
माहिती अपुरी असल्यामुळे
माहिती सर, तुम्हाला खरं खरं सांगतो मी, यांच्याशी काय आपल्याला रिजदारी करायची नाही. हे जे आमच्या तालुक्यातले कर्मचारी आहेत ना का, खूपच मातले आहेत. तुम्हाला खरं सांगतो, यांच्यावरती कलम 23 अंतर्गत कारवाईच करा, तुम्हाला सांगतो.
याच्या माहिती कोणती यांना? प्रश्न का पाठवत नाही तर तुम्ही झोपा घरी. कशाला तुम्ही येता? तुम्ही येत कशा? म्हणजे तुम्ही इतक्या लाईटली जरा कार्यक्रम घेणार असेल तर कोणाला म्हणजे तुम्ही CHO आहे.
गावातल्या लोकांना माहिती नाही.
डॉक्टर सुद्धा नाही. त्या गावात लाभ मॅडम, मी बोलतो ना तुम्हाला लाभ म्हणजे लोकांचे चेहरे पाहायचे काय त्याचे चेहरे पाहायचे? मग फॉर्म भरायचे होते ना आपल्याला आज? काय ऑनलाईन ऑनलाईन किती तुम्ही केले आज? किती अर्ज घेतला ऑनलाईन? तुम्हाला काय माहिती नाही ना हो? तुम्हाला योजना माहिती नाही. काही यावं तर ते व्यवस्था लावावी, काही व्यवस्था नाही. एक पाल सुद्धा टाकली नाही साधी. आज दवंडी कुठल्या केली की नाही गावात हे कोणी सांगत नाही. सरपंच मॅडमला पत्र नाही. गावातल्या लोकांना सोडून कसं माहिती होईल? कोणी करायचं? कोणाची कोणाची जबाबदारी आहे ती? जबाबदारी कोणाची आहे?